नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वराज्य रणरागिणी महिला संस्थेच्या वतीने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाला संभाजी ब्रिगेडचे ठाणे पालघर विभागीय उपाध्यक्ष शिवश्री प्रभाकर भोईर, त्यांच्या सुपत्नी ज्योती भोईर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा अध्यक्ष मिलिंद सावंत, टिटवाळा न्यूजचे संपादक राजू टपाल, आऊसाहेबांची सावली संस्थेचे सचिव संदीप आचरेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सुप्रिया आचरेकर, उपाध्यक्षा चारुशीला मंचरकर, वैशाली मालुसरे, उज्ज्वला भोईर, अर्चना निंबाळकर, रेश्मा कांबळे, मनीषा माने, कमिटी मेंबर आणि इतर महिला पदाधिकारी आणि सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात आऊसाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि जिजाऊ वंदना घेऊन करण्यात आली. चारुशीला मंचरकर यांनी जिजाऊंची ओवी सादर केली, तर रेश्मा कांबळे यांनी मासाहेब जिजाऊंची माहिती आणि विचारांनी महिलांना मार्गदर्शन केले. तदनंतर सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. महिलांना ऊर्जा व प्रेरणा मिळावी यासाठी सामाजिक व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांना संभाजी ब्रिगेडकडून राजमाता राष्ट्रमाता गौरव पुरस्कार, सन्मानपत्र व जिजाऊ चरित्र पुस्तके देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान संस्थेच्या महिला सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी सभेला मार्गदर्शन केले आणि आपले विचार मांडले. या कार्यक्रमाद्वारे महिलांच्या सक्षमीकरणावर चर्चा करण्यात आली. तसेच स्वराज्य रणरागिणी महिला संस्थेच्या कार्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाने उपस्थितांमध्ये एक नवा उत्साह निर्माण केला आणि महिलांच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक उन्नतीसाठी अधिक कार्य करण्याची प्रेरणा दिली. कार्यक्रमाचा समारोप सुसंस्कृत भाषणाने आणि आभार प्रदर्शन करून करण्यात आला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.